AI टूल्सचा आत्ता मुलं अभ्यासासाठी वापर करतायत का? का फक्त टाईमपाससाठी वापर होतोय त्याचा?
आम्ही भारतातल्या 8,000 विद्यार्थ्यांचा आणि 1,500 शिक्षकांचा आम्ही डेटा ॲनालिसिस केलं. तर आम्ही जेव्हा कॉलेज लेवलला बघितलं तेव्हा आम्हाला सापडलं की 72% विद्यार्थी AIच्या माध्यमातून उत्तरं तयार करतात. शिक्षक म्हटले तर शिक्षकांना ह्याच्याबद्दलचं ज्ञान कमी आहे. शिक्षक जोपर्यंत वरच्या लेवलला जाऊन शिकवत नाही तोपर्यंत विद्यार्थी त्याचं कॉपी पेस्ट मॉडेल करणारच आहे. आणि नुसतं शिकवणं नाही तर तुम्ही असेसमेंट त्या पद्धतीची केली पाहिजे. Just to give an example, अगदी, आणि हा शिक्षकांना उपयोगी असलेला पार्ट आहे. आजकालचे फिगर्स जे असतात नॉर्मली ते napkin.ai नावाची एक साईट आहे, त्याच्याकडे जाऊन मुलं जाऊन टाकतात फिजिक्समध्ये इनर्शिया ह्याच्याबद्दलच्या मला 4 फिगर काढून द्या. So napkin.ai can easily draw it. जर तुम्हाला उत्तम पद्धतीने शिक्षकांना AI माहिती असेल तर तुम्ही आता हे सांगू नका की आम्हाला ही फिगर काढून द्या, तुम्ही उलटं करा, ही फिगर काढलेली आहे, ही फिगर घ्या, ह्याच्याबद्दलचा प्रॉम्प्ट मला डेव्हलप करून द्या. विद्यार्थ्यांना करावं काय लागेल की जाऊन एक्झॅक्टली अशी फिगर निर्माण करायची असेल तर मला त्याबद्दल विचार काय करावा लागेल. So reverse the learning. त्यामुळे तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे विद्यार्थी त्याचा उपयोग अभ्यासासाठी करतायत का टाइमपाससाठी करतायत हे त्या प्रत्येक विद्यार्थ्यावर डिपेंड आहे. पण आत्ताच्या परिस्थितीत ॲटलिस्ट कॉलेजमधले युवक जे आहेत ना ते त्याचा असलेला कॉपी पेस्ट करण्यासाठी उपयोग करतात आणि हे खूप धोकादायक आहे.